आपले सन्माननीय पालकमंत्री महोदय यापूर्वी आपल्याला काही वेळेस संबोधित करताना सांगितलेले आहे की त्यांचा जो जनता दरबार किंवा जनतेला भेटण्याचा जो उपक्रम आहे तो या जिल्ह्यात ते राबवणार आहेत. आणि खरं तुम्हाला म्हणजे सर्वांना सांगण्यास म्हणजे इच्छितो की बेसिकली जनता दरबार हा कन्सेप्ट जो आहे तो सर्वात अगोदर आपले सन्माननीय पालकमंत्री महोदय हे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री जेव्हा 95ला होते, त्यापैकी आपण म्हणजे काही असतील तेव्हापासूनच्या पत्रकारितेमध्ये, तेव्हापासून ते ठाणे जिल्ह्यामध्ये जनता दरबार घेत होते. विशेषतः गावोगावी जाऊन पण बरेच वेळेस हा असा कार्यक्रम घेत होता. त्याचा मी ॲज ए SDO म्हणून मी एक साक्षीदार आहे त्यावेळेस 96 पासूनचा. आणि त्याच धर्तीवर आता या आपल्याला इथे 20 तारखेला त्यांनी एक जनता दरबार इथे आयोजित केलेला आहे. 20, 21ला नाही, 21ला आधी सांगितला होता, पण 20 तारखेला तो प्री पाऊंड केला आहे एक दिवस अगोदर. कारण 21-22ला आमचे स्टेट लेवलचे स्पोर्ट्स आहेत नांदेडला, त्याच्यामुळं आम्ही विनंती केली होती की ती एकतर नंतर घ्यावं किंवा अगोदर घ्यावं. तर 20 तारखेला सकाळी म्हणजे ते 11 वाजता सुरू होईल, परंतु प्रत्यक्षात सगळ्या अर्जदारांना ज्याला कोणाला अर्ज द्यायचा ते 9 वाजेपासून येऊ शकतात. मागच्या वेळेस सारखंच आम्ही प्लान आता उद्या आम्ही सगळ्या याचं तयार केलेलं आहे. उद्या सगळ्या विभागाची बैठक आयोजित केलेली आहे. यापूर्वी आपल्याला माहीत आहे की इथे तत्कालीन पालकमंत्री महोदय यांनी 2 जनता दरबार घेतलेले आहेत. त्यातली काय पूर्तता त्याचाही आम्ही उद्या त्याचा रिव्ह्यू घेऊ. कारण पहिल्या याच्यामधल्या जनता दरबारचा जरासा पूर्तता झालेली आहे किंवा त्याचं कंप्लायन्स झालेलं आहे, पण दुसरा दरबार झाला की लगेच आचारसंहिता लागली आणि त्याच्यानंतर फारसा त्याच्यात काही प्रगती झालेली नाही. पण त्याचाही आढावा उद्या आम्ही घेऊन निश्चित आम्ही काय आहे ते जे 20 तारखेला म्हणजे मागच्या 2 जनता दरबारमध्ये जे झालेले आहे त्याचा पण आम्ही आत्ताच्या पालकमंत्री महोदयासमोर त्याचा रिपोर्ट ठेवू. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचावा की हा जनता दरबार आहे. इथे आम्ही एक प्रोग्राम बी तयार केलेला आहे टोकन जनरेशनचा. थोडासा पहिल्या आणि दुसऱ्या याला थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आला होता, पण त्याच्यातला जे काही डिफिकल्टीज होत्या, त्याच्यात त्रुटी होत्या, तो ओव्हरकम करून आल्या आल्या त्याला टोकन मिळेल. आणि टोकनप्रमाणेच जे मागच्या वेळेस थोडंसं झालं होतं की कोणी हा मध्ये घुसले, तो मध्ये घुसले, गर्दी झाली. हा सिस्टीम थोडासा त्याला रिस्ट्रिक्शन आणि शिस्त आणण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. कारण त्या टोकन 1, 2, 3, 4 याच्याप्रमाणेच ते पुढील जर अपसेट असेल तर पुढचा टोकनदार येईल. खाली आम्ही झेरॉक्स मशीन नागरिकाच्या सोयीसाठी ठेवलं. पण एक अजून एक आपल्या मार्फत विनंती करता आली असेल, कारण एका अर्जामध्ये एकाच विभागाशी संबंधित विषय जर मांडला तर तो निपटारा करण्यामध्ये त्याचा सोयीचं होतं आहे. कारण एकाच बरेचसे अर्जदार एकाच विषयामध्ये अनेक विषय मांडतात, मग तो कुठल्या तरी एका विभागाकडे अर्ज जातो आणि त्याचे बाकीचे विषय जे विभागाचे विषय असतात ते विषय टॅकल होत नाही किंवा त्याला बघितला जात नाही. झेरॉक्ससाठी झेरॉक्सची मशीनची पण आम्ही खाली सोय करणार आहोत, जिथून अर्ज घेणार आहोत तिथं. ओन स्कॅन करण्यासाठी पण त्याचं डॉक्युमेंट आलेल्या स्कॅन करण्यासाठी स्कॅनरची पण व्यवस्था करणार आहे आणि ऑटोमॅटिकली टोकन जनरेशन होऊन त्याला टोकन नंबर पण मिळेल. आणि जेवढं सकाळी 9 वाजेपासून आले तर त्याला म्हणजे लवकर फ्री होतील, असा एक ही माहिती देण्यासाठी आपल्या सर्वांशी. तर मागच्यासारख्याच आम्ही प्रत्येक विभागाचे टेबल लावणार आहोत. जवळपास 20 टेबल असतील. नाही, अजून तर नाही. आम्ही त्या दिवशीचाच कारण आम्ही सगळ्या सिस्टीम टेबल वाईज करतोय ना. जेव्हा तो सकाळी 9 वाजेपासून, जरी मंत्री महोदय 11 वाजता येणार आहेत, सकाळी 9 वाजेपासून आम्ही अर्ज स्वीकारून सिरियली त्यांना बसणार. म्हणजे 9 11 सुरू झाले की जो 9 वाजता पहिला आला तो पहिला तिथे जाईल.
पण तरी सुद्धा कधी कधी काही लोक येतात की आमचा अर्ज घेऊन ठेवा.
नाही, मग त्याला त्या जनता तर ते तर रोजच आमचं रेग्युलर चालूच असतो ना.
रेग्युलर पण चालूच आहे.
जनता दरबारासाठी येतात ना, जनता दरबारात देण्यासाठी येतात. आणि पूर्वी आलेले आहेत असे लोक.
साहेब, मी काय म्हणतो, घोडाळा मोखा जो पालघर जिल्ह्यामध्ये शेवटचा टोक, तिकडच्या आदिवासी माणसाला जर इथे यायचं तर 9 वाजता पोहोचू शकत नाही.
9 म्हणजे दिवसभर आहे.
नाही नाही नाही
म्हणजे लांबून लांबून आता कसं आहे, मोखाड्या तालुक्यात राहणारा
नाही, दिवसभर चालू ठेवणार आम्ही. हा दिवसभर चालू ठेवणार. आणि हे माननीय पालकमंत्र्यांचा असा एक कन्सेप्ट आहे की पहिला जहाज डिस्ट्रिक्ट लेवलला घ्यायचा आणि नंतरचा तालुका लेवलला पण घ्यायचा आहे त्यांना.
नाही, म्हणजे काय आहे, ग्रामीण लोकांना एक सुविधा होईल. तुम्ही जर लवकर घ्यायला सुरुवात केली तर अर्ज घ्या तुम्ही, त्यांना टोकन त्यावेळेस ज्यावेळेस येतील तेव्हा त्यांचं टोकन घ्या. जसं रेग्युलर समजा 10 टोकन झाले असेल, मग त्यांचा टोकनचा नंबर समजा 5 असेल, 6 असेल, तर त्याला
नाही, तसं तसं अर्ज देण्याची तर प्रत्येक कार्यालयामध्ये ते तर रोज.